नमस्कार, मी Prashant Kadam या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आणि या निमित्तानं वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबद्दलचा एक अतिशय मोठा संकेत जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. खरं तर आज जेव्हा हा मेळावा होत होता तेव्हा याच गोष्टीकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येण्याच्याबद्दल उद्धव ठाकरे आता नेमकं काय बोलतायत, काय संकेत देतायत. आणि आज त्यांनी जे साधारणपणे 25-30 मिनिटाचं भाषण केलं त्या भाषणामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी त्याच्या संदर्भातलं एक मोठं विधान केलेलं आहे. आणि आता आपल्या या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हच्या शीर्षकाला मी जे नाव दिलेलं आहे की राज आणि उद्धव एकत्रित नको ही अदानींची इच्छा दिसतीये. कदाचित तुमच्यापैकी काही लोकांना आश्चर्य वाटलं असेल की राजकीय घडामोडींच्या मध्ये एखाद्या उद्योगपतीचं नाव असं आपण थेटपणे कसं काय घेऊ शकतो, पण तुम्ही थोडंसं आठवून बघा की याच्या आधी जेव्हा भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रित असताना त्यांच्या एकत्रित येण्याबद्दलची जी चर्चा झालेली होती, जी बैठक अहमदाबादमध्ये झालेली होती आणि ज्या बैठकीचा थेट जाहीर खुलासा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान केलेला होता, त्यामुळे त्यांनी थेटपणे सांगितलेलं होतं की ही बैठक जी आहे ती अदानींच्या निवासस्थानी त्यांच्या उपस्थित झालेली होती. याचा अर्थ तिथं भाजप आणि शरद पवार यांच्या एकत्रित येण्याची इच्छा त्यावेळी कोण व्यक्त करत होते, तर ते उद्योगपती गौतम अदानी. एखाद्या उद्योगपतीला या दोन पक्षांच्या अशा एकत्रित येण्यामध्ये इतका इंटरेस्ट का असावा आणि त्याच्यासाठी त्यांनी अगदी थेट वाटाघाटी का कराव्यात, हा मूलभूत प्रश्न आहे. आणि त्यावेळी ज्या अदानींना हे वाटत होतं त्याच अदानींना आता ठाकरे बंधू एकत्रित येऊ नयेत असं वाटतंय का? कारण तशा पद्धतीचे संकेत उद्धव ठाकरेंच्या विधानातून आजच्या भाषणातून थेटपणे मिळत आहेत आणि म्हणून आपण आता हे त्यांचं थेट नाव घेतोय की ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यामध्ये सगळ्यात मोठा अडसर किंवा हे एकत्रित यायला नकोत हे कुणाला वाटतंय, तर ते उद्योगपती गौतम अदानींना.
कारण आज ज्यावेळी उद्धव ठाकरे आपलं भाषण करत होते त्यावेळी या संपूर्ण भाषणाचा जर तुम्ही टोन बघितला तर बोलता बोलता ते धारावी प्रकल्पाबद्दल आलेले होते. धारावीचं पुनर्वसन करण्यासाठी ज्या पद्धतीनं सवलतींचा वर्षाव चालू आहे त्याच्याबद्दल ते बोलले. देवनारच्या डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला की ते डम्पिंग ग्राउंड जे आहे ते दिलेलं आहे अदानींना, पण त्याच्या कचऱ्याचा सगळा जो खर्च आहे तो काढण्याचा तो मुंबईकरांच्या पैशातनं वसूल केला जाणार आहे. BMCनं तशा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते दिलेलं आहे आणि त्यामुळं साहजिक आहे की ज्यावेळी धारावीसारखा एखादा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प मुंबईमध्ये पार पडतो आहे त्यावेळी त्या संपूर्ण प्रकल्पाच्या दरम्यान मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची राहणार हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असणार आणि साहजिक आहे की त्या दृष्टीनं कुठलाही अडसर नको. भाजपची सत्ता असेल तर आपल्याला हवं ते वाटेल ते करून घेता येईल. तसंही गेल्या काही महिन्यातल्या जर तुम्ही बातम्या बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल की अदानींच्यासाठी आता कुठली गोष्ट म्हणजे बाकी करायचीच या सरकारनं सोडलेली नाहीये. अगदी राज्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये त्याच सरकारमध्ये सहभागी असलेले एक कॅबिनेट मंत्रीसुद्धा त्या बैठकीमध्ये म्हणालेले होते की अजून किती गोष्टी अदानींना बहाल करणार आहात. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती कदाचित ज्यावेळी ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याची चर्चा सुरू झाली तेव्हा कदाचित या ना त्या कारणानं जर समजा या एकत्रित येण्याचा काही परिणाम झाला आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू एकत्रित असतील तर कदाचित ते एकत्रित येणं जे आहे ते आपल्याला नुकसानकारक असेल. म्हणून या सगळ्या पाठीमागं एक महाशक्ती कार्यरत आहे आणि त्याचाच उल्लेख आज उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात केलेला आहे. उद्धव ठाकरेंनी हे स्पष्टपणे सांगितलं की एकत्रित येऊ नये ही काही लोकांची इच्छा आहे आणि ते एकत्रित येऊ नये यासाठी काही काड्या घालण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि साहजिक आहे की त्यांचा उल्लेख जो आहे तो देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीकडे पण होता. आता सगळ्यात पहिल्यांदा तर हा सिक्वेन्स लक्षात घ्या की आत्तापर्यंत ज्यावेळी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित येण्याची ही चर्चा सुरू झालेली आहे, ही चर्चा सुरू झाल्यानंतरची जी काही आत्तापर्यंत जाहीर विधानं केलेली आहेत ती दोनही जाहीर विधानं ही उद्धव ठाकरेंनी केलेली आहेत. 6 जूनला ज्यावेळी पत्रकार परिषद होती त्या पत्रकार परिषदेमध्ये एक प्रश्न विचारल्यानंतर उद्धव ठाकरेंनी थेटपणे सांगितलेलं होतं माझ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नाहीये, त्यांचे सैनिक त्यांच्याही मनात कुठला संभ्रम नाही, आम्ही एकमेकांच्या संपर्कात आहोत, त्यामुळं संदेश वगैरे देण्यापेक्षा थेट बातमी देऊ. हे उद्धव ठाकरेंचं विधान कधीचं होतं तर 6 जूनचं. त्याच्यानंतर आता आज 19 जून म्हणजे जवळपास 13-14 दिवस दरम्यानच्या काळामध्ये झालेले आहेत. पण याच दरम्यान एक मध्ये घडामोड घडते, ती घडामोड आहे 12 जूनची, ज्यावेळी मुंबईतल्या बांद्र्यातल्या ताज लँड्स एंड या पंचतारांकित हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची गुप्त भेट होते. आता ती गुप्त भेट यासाठी कारण त्या भेटीमध्ये नेमकं काय झालेलं आहे हे अधिकृतपणे कुणीही दोघांपैकी जाहीरपणे सांगितलेलं नाहीये. या भेटीनंतर योगायोगानं कालच हिंदी सक्तीबद्दल जेव्हा एक नवा सुधारणा आदेश राज्य सरकारनं काढला त्याच्यानंतर राज ठाकरेंची एक पत्रकार परिषद झाली. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सुरुवातीलाच हे जाहीर करून टाकलेलं होतं की या संपूर्ण मुद्द्यावरती मी केवळ या एकाच विषयावरती, हिंदीच्याच विषयावरती बोलणार आहे, दुसऱ्या कुठल्याही विषयावरती बोलणार नाहीये. आणि त्यामुळं जी एक संधी होती की त्या पत्रकार परिषदेमध्ये कदाचित उत्तर मिळालं असतं, पण त्यावेळी राज ठाकरे बोलले नाहीत. ना या भेटीनंतर कुठलं निवेदन प्रसिद्ध झालेलं आहे, ना एका साध्या ओळीची माहिती या दोन्ही नेत्यांपैकी कुणीही दिलेली आहे. त्यामुळं ती भेट नेमकी कशासाठी होती आणि जर आता उद्धव ठाकरे जाहीरपणे हे सांगतायत की काही लोकांच्या मनामध्ये आम्ही एकत्रित येऊ नये ही इच्छा आहे, याचा अर्थ स्पष्ट आहे की ही इच्छा कोणाची आहे हे पण त्यांनी सांगितलं की यांचे जे मालक आहेत त्या मालकांचे मित्र, मालकांचे मित्र असा जेव्हा ते उल्लेख करतायत तेव्हा साहजिक आहे की ते दुसरे तिसरे कुणी नाही आहेत तर ते उद्योगपती गौतम अदानी आहेत. आणि त्यामुळं आज उद्धव ठाकरेंनी जे विधान केलेलं आहे त्याच्यामध्ये हे स्पष्ट दिसतंय की ठाकरे बंधू एकत्रित येऊ नयेत यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू आहेत, त्यासाठी धडपड चालू आहे आणि त्याच्या पाठीमागं एक मोठं अर्थकारण सुद्धा दडलेलं आहे, कारण थेट गौतम अदानी उद्योगपती याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आता या गोष्टीची मला पण पूर्ण कल्पना आहे की जेव्हा राज्य सरकारच भाजपचं आहे, बहुमताचं आहे, त्यावेळी मुंबई महानगरपालिकेमधल्या अशा किती गोष्टी अदानींसाठी अडसर ठरू शकतात. पण एक लक्षात घ्या की ज्यावेळी धारावीसारखा एखादा महत्त्वाचा प्रोजेक्ट मुंबईमध्ये होतोय त्यावेळी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर शिवसेना ठाकरे या दोन बंधूंची एकत्रित सत्ता असेल तर कुठल्या ना कुठल्या कारणानं त्यांना अडसर जो आहे किंवा या संपूर्ण प्रकल्पासाठीची मोकळी वाट जी आहे ती नक्कीच होणार नाही आहे. जरी हे सरकार कंत्राट जे आहे ते राज्य सरकारनं दिलेलं असलं तरी काही गोष्टी ज्या आहेत त्या महानगरपालिकेच्या हातामध्ये इतर पण असतात, सोयी सुविधांच्या असतात, किंवा जसं मी देवनारच्या डम्पिंग ग्राउंडचा उल्लेख केला तिथं कचरा काढून देण्याचं काम अदानींसाठी BMC करते. त्यामुळं या अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तरी महानगरपालिकेच्या हातामध्ये राहू शकतात आणि म्हणून कदाचित या पाठीमागचे हे सगळे प्रयत्न होताना दिसत आहेत. आता आज उद्धव ठाकरेंचं जे विधान होतं ते नेमकं काय होतं, तर भाषणाच्या शेवटी शेवटी त्यांनी हा उल्लेख केला. आता तुमच्यापैकी जे लोक जॉईन झालेले आहेत त्यांनी कृपया कमेंट करून सांगा की तुमच्यापैकी किती लोकांना हे वाटतंय की अदानी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, याचा अर्थ ही युती जी आहे ती होऊ शकणार नाही, कारण याच्यामध्ये एक मोठं अर्थकारण दडलेलं आहे आणि शर्थीचे प्रयत्न होत आहेत या दोन बंधूंना एकत्रित येण्यापासून रोखण्यासाठी. तुमच्यापैकी किती लोकांना वाटतंय की अदानी याच्यामध्ये यशस्वी होतील, कृपया कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंट्समधून सुद्धा मला अजून काही नवीन मुद्दे सुचतील ज्याच्याबद्दल आपण बोलत राहू. पण आत्ता या क्षणाला ज्यावेळी हे उद्धव ठाकरेंनी भाषण केलं तेव्हा त्यांच्या भाषणात त्यांनी असं ते म्हणाले की बातम्या सगळीकडे चालू आहेत, काय होणार, नाही होणार की नाही. तेव्हा ते असं म्हणाले की जे यांच्या मनात आहे आणि जे राज्याच्या मनात आहे तेच मी करेन आणि मराठी माणसाची शक्ती एकत्रित येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागलेले आहेत, हॉटेलमध्ये भेटतायत. पुन्हा मुंबई मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार, अदानींचं कसं होणार, त्यामुळं त्यांच्या शेटजीचे नोकर आणि शेटजींच्या नोकराचे नोकर जे आज नालायकपणे वर्धापन दिन साजरा करतायत. स्पष्ट आहे यातलं हे जे वाक्य आहे की पुन्हा मुंबई जर मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार, म्हणजे याच्यातला अर्थ स्पष्ट आहे की ही केवळ अदानींची चिंता दिसते आहे आणि अदानींना त्रास होईल म्हणून वर्ण आदेश आल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची ही भेट झाली, असा सरळ सरळ उद्धव ठाकरे यांच्या विधानाचा अर्थ होतो. आणि म्हणून आता बघावं लागेल की ज्या अर्थी गौतम अदानींचा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना ही युती रोखायची आहे, त्यांना हे दोन भाऊ एकत्रित येऊ नयेत असं वाटतंय, त्यावेळी आता पुढं नेमकं काय होणार, खरोखर हे दोन भाऊ एकत्रित येणार की नाही.
आता एक फरक लक्षात घ्या की जेव्हापासून या युतीची चर्चा झालेली आहे तेव्हा जाहीर विधान आत्तापर्यंत याच्याबद्दल एकही राज ठाकरेंनी केलेलं नाहीये. दोन महत्त्वाची विधानं, दोन महत्त्वाचे संकेत हे उद्धव ठाकरेंनी दिलेत. एक 6 जूनला पत्रकार परिषदेमध्ये आणि आज 19 जूनला वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये. त्यातही जेव्हा ते पक्षाच्या एखाद्या कार्यक्रमात काहीतरी बोलतायत आणि थेटपणे सांगतायत की जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे ते होईल, याचा अर्थ पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर केलेल्या विधानाला जास्त गांभीर्य असतं आणि त्या दृष्टीनं पुन्हा एकदा युती संदर्भात एक पुढचं पाऊल टाकणारं विधान उद्धव ठाकरेंनी आज केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. पण राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय चाललंय? कारण मागच्या वेळी जेव्हा त्याच्या आधी अजून एक विधान उद्धव ठाकरेंनी केलेलं होतं, खरं तर त्यांचं हे तिसरं विधान म्हणावं लागेल, त्यावेळी पहिल्या विधानामध्ये ते असं म्हणालेले होते की एकत्रित येण्याबद्दल आधी तुम्ही या ज्या छुप्या भेटीगाठी ज्या आहेत त्या बंद केल्या पाहिजेत. आता खरं तर या विधानानंतर सुद्धा राज ठाकरेंची ही छुपी भेट जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेली आहे, पण त्याच्याबद्दलची कुठलीही नाराजी उद्धव ठाकरेंच्या आजच्या भाषणामध्ये पाहायला मिळाली नाही. याचा अर्थ त्यांची जी एक पहिली टर्म्स अँड कंडिशन होती की आपण एकत्रित यायचं असेल तर अशा गुप्त गाठीभेटी चालणार नाहीत, त्याच्याबद्दल थेट जाहीर नाराजी आत्ता तरी त्यांनी उघडपणे बोलून दाखवलेली नाहीये. कदाचित आधी एकत्रीकरणाचं नेमकं काय होतं हे त्यांना बघायचं असेल, पण ही गोष्ट इंटरेस्टिंग आहे की पहिल्यांदा त्यांनी असं सांगितलेलं होतं की आपण एकत्रित येऊ, पण एकत्रित यायची जर अट कुठली असेल तर ही अशा पद्धतीनं भेटीगाठी ज्या आहेत त्या बंद केल्या पाहिजेत. पण त्याच्यानंतर सुद्धा राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटलेले आहेत. आता राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट इतक्या गुप्तपणे झाली, त्याच्याबद्दल कुठलंही जाहीर निवेदन जे आहे ते दोघांकडूनही आलेलं नाहीये आणि दोघांनीही त्याच्याबद्दल जाहीर प्रतिक्रिया किंवा कशासाठी नेमकी भेट होती हे अजूनही सांगितलेलं नाहीये. याचा अर्थ जसं उद्धव ठाकरे म्हणतायत आणि ज्या अर्थी उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की आमच्यामधलं कम्युनिकेशन जे आहे ते चालू आहे, संपर्क चालू आहे, याचा अर्थ ही भेट झाल्यानंतर सुद्धा काही कम्युनिकेशन त्यांचं राज ठाकरेंसोबत झालेलं आहे का आणि त्याच्याच आधारावरती त्यांनी आजचं हे विधान केलेलं आहे का की उद्या जर मराठी माणूस एकत्रित आला, त्यांच्या हातामध्ये जर मुंबई गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार? आणि म्हणून आपल्याला या सगळ्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती हे बघावं लागेल की ठाकरे बंधू आता खरोखर एकत्रित येत आहेत का?
कारण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार आहेत तर साधारणपणे ऑक्टोबरपर्यंत तर प्रभाग रचनेचंच काम चालणार आहे आणि त्याच्यानंतर या वर्षाच्या अखेरीस साधारणपणे डिसेंबर किंवा पुढच्या वर्षी जानेवारीपर्यंत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होईल आणि त्याच्या आधी ही सगळ्यात मोठी घडामोड असणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येऊ नयेत यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू आहेत, हे तर आज स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहेच. पण हे प्रयत्न नेमकं कोण कोण करतंय याच्याबद्दलचे सुद्धा संकेत त्यांच्या आजच्या भाषणात मिळालेले आहेत आणि थेट गौतम अदानींचा अप्रत्यक्ष उल्लेख या आजच्या भाषणामधून दिसतो आहे आणि त्यामुळं राज्याच्या राजकारणामध्ये अदानी कुठल्या कुठल्या पातळीवरती आणि कशा कशा पद्धतीनं सक्रिय झालेले आहेत हे तुम्हाला या निमित्तानं लक्षात येते. खरं तर याच्या आधी उद्योगपती आणि राजकारण्यांची सलगी काही नवीन नाहीये, म्हणजे याच्या आधी पण होती, पण त्यावेळी आपलं काम व्हावं, आपल्याला कंत्राटं मिळावीत यासाठीचे प्रयत्न उद्योगपती करायचे. पण आता थेट सरकार बनवणं, एखाद्या पक्षाची युती होणं, म्हणजे जो मी उल्लेख सुरुवातीला केला की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप एकत्रित यावेत यासाठी उद्योगपती अदानी प्रयत्न करत होते आणि स्वतः अजित पवारांनीच सांगितलेलं होतं की ही बैठक अदानींच्या उपस्थितीमध्ये झालेली होती. कोण कोण उपस्थित होतं याच्याबद्दल नावं घेताना त्यांनी थेटपणे उद्योगपती अदानींचं नाव घेतलेलं होतं आणि त्यामुळं एखादं सरकार बनवण्यात, एखादं सरकार पाडण्यामध्ये एखाद्या उद्योगपतीला इतका इंटरेस्ट असावा आणि त्यानं जाहीरपणे त्याच्याबद्दल बैठकांना उपस्थिती लावी, हे खूप धक्कादायक चित्र आहे आणि ते गेल्या काही काळापासून होतंय. आणि आता तोच एपिसोड आपल्याला दोन बंधू, ठाकरे बंधू एकत्रित येण्याच्या चर्चांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो आहे. हे दोन बंधू एकत्रित येऊ नयेत यासाठी अदानींचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. हाच इशारा जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या आजच्या भाषणातनं मिळालेला आहे. आता ज्या अर्थी देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटले, त्यांनी काय काय ऑफर केलेलं असू शकतं? राज ठाकरेंनी एकत्रित येऊ नये यासाठी त्यांनी बऱ्याच गोष्टींची प्रलोभनं दाखवली असतील. आता त्याच्यानंतर मध्येच हिंदीचा सुद्धा एक मुद्दा तापलेला आहे, त्या मुद्द्यावरती तर राज ठाकरेंनी जाहीरपणे भूमिका घेतलेली आहे, मुख्याध्यापकांना पत्र लिहिलेलं आहे. पण त्यांचा हा विरोध जो आहे तो नेमका किती टिकतो, कारण एक पर्याय त्यांच्याकडे उपलब्ध होता की ज्या अर्थी सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे त्या अर्थी सरकारला तुम्ही इशारा देऊ शकला असतात, सरकारच्या दारामध्ये बसू शकला असतात, पण त्याच्याऐवजी मुख्याध्यापकांना इशारा त्यांनी आता दिलेला आहे की तुमच्या शाळेमध्ये तुम्ही हिंदी कसे शिकवताय. त्यामुळं हिंदीबद्दल राज ठाकरेंची भूमिका ही सरकारच्या विरोधात किती तीव्र राहते, किती तिखट राहते हे आपल्याला बघावं लागेल. अर्थात हिंदीच्या बद्दल केवळ त्यांनीच बोललं पाहिजे असं नाही, बाकीचे पक्ष काय करतायत हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आज सुद्धा उद्धव ठाकरे या मेळाव्यातल्या भाषणामध्ये त्याच्याबद्दल बोलले, पण रस्त्यावरचा कार्यक्रम नेमका कुठला पक्ष देतोय हे आपल्याला अधिक तीव्रतेनं बघावं लागेल. आणि त्या संदर्भात ही जर भूमिका टोकाची विरोधाची तीव्र राहिली तर आपल्याला असं लक्षात येईल, आपण असं मानू शकतो की राज ठाकरे हे खरोखर भाजपपासून दूर होत आहेत. नाहीतर मग भाजपनं मारल्यासारखं करायचं आणि यांनी रडल्यासारखं करायचं, भाजपनं एखादा मुद्दा द्यायचा, राज ठाकरेंनी त्याच्याबद्दल विरोध करायचा आणि त्याच्यानंतर मग दोघांनी एक त्याचं श्रेय वाटून घ्यायचं, अशा पद्धतीच्या गोष्टी तर होणार नाहीत ना. हा सुद्धा पूर्वानुभव लक्षात घेता विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि त्यामुळं या सगळ्या मुद्द्यावरती एकत्रित येण्याची जी इच्छा आहे ती दोन वेळा उद्धव ठाकरेंनी तर बोलून दाखवलेली आहे, त्याच्याबद्दलचं जाहीर विधान उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. खरं तर आजच्या घडीला गरज कुणाला आहे हे बघितलं तर दोनही ठाकरेंना आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार किती कमी झालेत हे आपण बघितलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेची सत्ता टिकवणं हे त्यांच्या समोरचं प्राथमिक चॅलेंज आहे. पण दुसरीकडे राज ठाकरेंचा सुद्धा एकही आमदार निवडून आलेला नाहीये. जो एकमेव आमदार होता कल्याणचे राजू पाटील, त्यांच्या परत निवडून येण्यामध्ये सुद्धा महायुतीचाच अडसर झाला हे तिथल्या लोकल इक्वेशनवरून आपल्या लक्षात येत आहे. आणि म्हणून राज आणि उद्धव या दोघांसाठी जेव्हा ही एक सर्वाधिक निकड बनलेली आहे एकत्रित येण्याची, त्यावेळी राज ठाकरेंना खरं तर किमान प्रलोभनं देण्यासारखी, म्हणजे त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू जी आहे ती तरी टिकून आहे की त्यांनी एकत्रित येऊ नये यासाठी त्यांना काही ऑफर दिली जाऊ शकते, त्यांच्यासाठी वेगळ्या काही गोष्टी उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतात. पण उद्धव ठाकरेंसाठी आता फक्त पर्याय आहे तो म्हणजे BMC कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकणं आणि अशा वेळी हे एकत्रित येणं नेमकं खरोखर पुढे घडतंय का हे आपल्याला बघावं लागणार आहे. आजच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी हे जाहीरपणे सांगून टाकलं की या एकत्रित येण्यामध्ये मालकांच्या मित्राचा म्हणजे अदानींचा अडथळा आहे. आता तो कुठल्या कुठल्या कारणांसाठी असू शकतो हे तुम्ही सगळे लोक सुज्ञ आहात, कमेंट्समध्ये नक्की कळवा की का असं वाटतंय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येऊ नयेत. हे गौतम अदानींसाठी इतकं म्हणजे महत्त्वाचं मॅटर का बनलेलं आहे? त्यांना ऑलरेडी राज्य सरकारनं धारावीच्या पुनर्विकासाचं कंत्राट तर दिलेलं आहे, पण तरीसुद्धा या इतक्या राज्याच्या राजकारणामध्ये गौतम अदानी नेमका रस का घेतायत हा म्हणजे उघड उघड आहे की अशा पद्धतीनं भाजपला कुठल्याही पद्धतीनं मदत करण्यामध्ये आता अदानी मागे पुढे राहिलेले नाहीयेत आणि म्हणून आता आपल्याला बघावं लागेल की या संदर्भात पुढे नेमकं काय होतंय. एकत्रित येण्याबद्दल आज सुद्धा उद्धव ठाकरे अगदी वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांच्या समोर हे बोललेले आहेत, जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे ते होईल, आमचं काय करायचं ते आम्ही बघून घेऊ. पण आपल्याला आता एका गोष्टीची उत्सुकता असेल की या एकत्रित येण्याबद्दल पहिलं जाहीर विधान राज ठाकरे नेमकं कधी करतायत आणि ते काय करतायत. अर्थात 2014 आणि 17 या दोन्ही वेळा ऑफर राज ठाकरेंच्याकडनं होती, त्यांची एकत्रित येण्याची इच्छा होती, पण त्यावेळी ती युती झालेली नव्हती. आता 2025 मध्ये नेमकं काय होतंय हे बघावं लागेल. मुंबई महानगरपालिकेची एक महत्त्वाची निवडणूक पुढच्या काही दिवसांमध्ये होणार आहे आणि त्यावेळी या एकत्रित येण्यानं काही परिणाम होतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. त्यामुळं आजच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्याचं सार हेच आहे की जाहीरपणे या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या एकत्रित येण्यामध्ये कोण अडसर आहे, कोणाची नेमकी ही इच्छा आहे, हे दोन भाऊ एकत्रित येऊ नयेत हे उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलंय. आणि गौतम अदानींची ही इच्छा दिसतेय ती आता पूर्ण होईल का हे आपल्याला लवकरच कळेल. अर्थात ते सगळं या दोन बंधूंच्या वरती पण अवलंबून आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, अदानींची ही इच्छा पूर्ण होईल का की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. तुर्तास आपण या चॅनलच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये थांबतोय. तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे, नक्की कळवा. धन्यवाद.